सध्या महाराष्ट्र राज्यात प्राथमिक शिक्षकांसाठी भविष्यवेधी शिक्षणाचे प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणाने शिक्षकांना आपला विद्यार्थी भविष्यवेधी कसा बनेल यावर अनमोल असं मार्गदर्शन मिळत आहे. या प्रशिक्षणाबाबत सोलापुरातील विडी घरकुल येथील इंदिरा शाळेत सुरू असलेल्या प्रशिक्षणातील शिक्षक व मान्यवरांच्या या बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव अश्विनी लामतुरे. मी मनपा मराठी मुलांची शाळा क्रमांक सहा येथे सोलापूर येथे केंद्रप्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज मी अध्ययन प्रशिक्षण प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशि या प्रशिक्षणामध्ये आलेले आहे. तर सध्या भविष्यवेधी शिक्षण देण्यासाठी सर्व शिक्षक उत्सुक आहेत आणि सर्व शिक्षक हे निस्वार्थीपणे काम करतच असतात, पण जो या प्रशिक्षणामध्ये स्वतःमध्ये बदल करून जो आपल्याला विद्यार्थ्यांना अध्यापन करायचं आहे आणि आपल्या शाळेचा विकास करायचा आहे, हे मुख्य या प्रशिक्षणामध्ये सांगितलेलं आहे. तसंच स्वतःमध्ये बदल, इतरांची मदत न घेता सर्व काही आपण स्वतःपासून सुरुवात केली तर समाजामध्ये आपण नक्कीच बदल करू आणि या भविष्यवेधी शिक्षण घेण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना सज्ज करू असं मला वाटतं.
मी सौदागर वाघमारे, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ येथे विशेष साधन व्यक्ती या पदावर काम करत आहे. सध्या सोलापूर शहरामध्ये अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार तेवीस सुरू आहे आणि या कार्यक्रमांतर्गत भविष्यवेधी शिक्षण विद्यार्थ्यांना देणे आणि एकविसाव्या शतकातील जी काही आव्हानं आहेत ती पेलवण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये प्राप्त व्हावी, त्याचबरोबर पूर्ण जगाची स्वीकार्यता विद्यार्थ्याला मिळावी, जगाने या विद्यार्थ्यांना स्वीकारावं अशा पद्धतीचे विद्यार्थी, आंतरराष्ट्रीय पातळीचे विद्यार्थी आपल्या शाळा शाळामधून निर्माण व्हावेत यासाठीचा हा प्रशिक्षण कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमातनं मूल स्वतः शिकू शकतं, शिक्षकांनी फक्त आणि फक्त सुलभागाच्या भूमिकेत असावं, जिथं कुठं अडचणी येतील तिथं त्याला मार्गदर्शन करावं. त्याचबरोबर विद्यार्थ्याला स्वपातळीवर ज्ञान निर्माण करण्यासाठी जे काही प्रोत्साहन देता येईल ते प्रोत्साहन द्यावं, यासाठीचा हा पूर्ण कार्यक्रम आहे. आणि आशा आहे की या प्रशिक्षणानंतर एक सकारात्मक ऊर्जा घेऊन शिक्षक परत शाळेमध्ये जातील आणि हे कार्य अतिशय तन्मयतेनं ते करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
माझं नाव आहे सौ नर्मदा नरेश कनकी. मी नुमवी मराठी शाळा डफरीन चौक सोलापूर येथे कार्यरत आहे. लोणावळा येथे पाच दिवसाचं ट्रेनिंग झाल्यानंतर आम्ही इथं तिसऱ्या टप्प्यात सध्या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सर्वकष सातत्यपूर्ण मूल्यमापन या ट्रेनिंगमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहोत.
मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही पाहिलात की प्रत्येक ट्रेनिंगमध्ये शिक्षकांना अध्यापन कसं करावं हे शिकवलं जातं, पण या ट्रेनिंगमध्ये विद्यार्थ्यांना अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन कसं करावं, म्हणजे मुलांनी स्वतः कसं शिकतं व्हावं याचं ट्रेनिंग पहिल्यांदा शिक्षकांना डिजिटल माध्यमातून देण्यात येणार आहे. सध्या तीन टप्पे या ट्रेनिंगचे झालेले आहेत. या ट्रेनिंगमध्ये शिक्षकांना स्वपातळीवर समाजाच्या अगदी खालच्या थरापर्यंत जाऊन एक शिक्षक काय करू शकतो, कितीही अडचणी असू दे त्यावर मात करून तो समाजात, आपल्या देशात, पूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवरती किती तो चमकू शकतो आणि विद्यार्थ्यांना चमकवू शकतो याचे प्रयत्न कसे करायचे हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहेत. फक्त विद्यार्थ्यांना शिकवायचं नाही तर मूल स्वतः शिकून तो पुढे जिज्ञासू कसा होईल, त्याचा भविष्यवेधी शिक्षणाशी त्याची सांगड कशी लागेल आणि त्यांच्यामध्ये आपल्याला सिक्स सीज विकसित करायचे आहेत, त्याचा पाया आपल्याला या ट्रेनिंगमध्ये शिकायला मिळणार आहे. तर सर्व शिक्षकांना विनंती आहे की सर्वांनी या ट्रेनिंगचा विचार सकारात्मक पद्धतीने घेऊन आपण स्वपातळीवरून आंतरराष्ट्रीय पातळीवर कसा जाऊया जाऊ शकतो याचा विचार प्रत्येकाने करायचे. यासाठी सर्व शिक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
माझं नाव सौ सुचिता नरेंद्र मदने, सहशिक्षिका, श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा, सोलापूर. आज आमच्या प्रशिक्षणाचा चौथा दिवस आहे. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या विषयावरचं हे जे प्रशिक्षण चालू आहे, अतिशय सुरेख पद्धतीचं हे प्रशिक्षण चालू आहे. प्रशिक्षणाचा मुख्य हेतू आपल्याला सर्वांनाच अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत, परंतु नेमकं काम काय करायचं आहे याबाबतचं जे सखोल ज्ञान आपल्याला ह्या प्रशिक्षणामुळे मिळत आहे. सर्व शिक्षकांनी हे प्रशिक्षण आवर्जून घ्यावं, व्यवस्थित काळजीपूर्वक घ्यावं. दिलेले व्हिडिओ जे आहेत ते लक्षपूर्वक ऐकावेत आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी पुढील. असं ह्याच्यामध्ये ह्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला महत्त्वाचं काय आहे, तर आपल्याला जी असर्स जे तीन स्तर आहेत, असर, न्यास आणि पिसा, हे तीन स्तर काय आहेत हे समजणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला सर्वात जास्त कार्य कुठल्या स्तरासाठी करायचं आहे किंवा बौद्धिक जो काही खाद्य आपल्याला पुरवायचं आहे पिसासाठी, आणि त्या आपले विद्यार्थी हे सगळे पिसा लेवलचेच आहेत हे गृहीत धरूनच आपण तिथे कार्य करायचं आहे. अशा प्रकारचं हे तुम्ही जेव्हा ट्रेनिंगमध्ये याल तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी समजतील. फक्त सगळ्यांनी अगदी म्हणजे पाच दिवस ट्रेनिंग आहे, मग कुठलाही कंटाळा न करता किंवा पा असं कुठलंही आपल्यावर हे लादलेलं आहे असं न विचार करता आपल्याला काहीतरी चांगलं माहिती चांगली माहिती मिळणार आहे आणि आपण ती आपल्या शाळेत परत जाऊन त्याप्रमाणे राबवायचं आहे हे लक्षात ठेवूनच ह्या प्रशिक्षणाचा फायदा करून घ्यायचा आहे, प्रशिक्षण घ्यायचं आहे. धन्यवाद.
मी नीलांबिका सिद्धेश्वर बरबडे, श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा, सोलापूर. मी इथे जे काही नवीन अभ्यासक्रमावर आधारित जे काही अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या आधारावर जे काही प्रशिक्षण सुरू आहे तिथं तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम करत आहे. या प्रशिक्षणाद्वारे आपल्याला हे बघायला मिळत मिळतं आहे की शिक्षकाची जी काही बदलती भूमिका आहे ती जगासमोर मांडण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. भविष्यवेधी शिक्षणाच्या द दरम्यान जे काही पुढील पंधरा वर्षांमध्ये आपल्याला विद्यार्थी हा जागतिक स्तरावर कसा जाईल आणि जाग जागतिक स्तरावर आपल्याला विद्यार्थ्याचं विद्यार्थ्याचे घ घडण कसं करता येईल यावर आपल्याला इथं मार्गदर्शन करत आहोत आम्ही. तर त्याचबरोबर विद्यार्थ्याची विद्यार्थ्याची जी काही बदलती भूमिका आहे, त्याचबरोबर शिक्षकाची जी काही ब बदलती भूमिका आहे याविषयीचं हे प्रशिक्षण इथं आम्ही देत आहोत. तर मला नक्कीच खात्री आहे, जेव्हा हे प्रशिक्षण पूर्ण होईल तेव्हा प्रत्येक शिक्षकाच्या मनात ही भूमिका असेल की आपण विद्यार्थ्याला घडवत तर आहोतच, पण त्याचबरोबर मुलाला कसं शिकतं करायचं आहे याद्वारे आपण काम करणार आहोत. धन्यवाद.
माझे नाव वनिता प्रवीण ओटकर. मी रयत शिक्षण संस्थेच्या रावजी सखाराम प्राथमिक शाळेत शिक्षिका आहे. आता आपले हे जे निपुण भारत प्रशिक्षण होत आहे त्यामध्ये आपल्याला खूपच स्वयंप्रेरणा देखील मिळालेली आहे, परंतु शिक्षकाची भूमिका आपल्याला बदलायची आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षकाची भूमिका बदलून त्याप्रमाणे विद्यार्थ्यांची भूमिका बदलायली बदलायची आहे. आता आपल्याला शिकवायचे नाही तर आपल्याला मार्गदर्शक आणि सुलभक व्हायचे आहे, परंतु हे मार्गदर्शक आणि सुलभक देखील त्याच वेळेस आपल्याला व्हायचे ज्या वेळेस अत्यंत आपली गरज पडेल. मुलांना स्वयंप्रेरणेने शिकवायचं आहे आणि मुलांमध्ये ही प्रेरणा निर्माण करणे हेच आता शिक्षकांपुढील मोठे आव्हान ठरणार आहे. त्याचबरोबर आपल्या या भविष्यवेधी शिक्षणाकडे आपली ही वाटचाल सुरू आहे, जेणेकरून आपला विद्यार्थी हा स्वीकार्य होईल आणि ह्या बदलत्या जगामध्ये आपलं अस्तित्व हे टिकून राहू शकेल. त्याचबरोबर विद्यार्थी हा स्वयंप्रेरणेने शिकला म्हणजे त्याचंही अध्ययन हे चिरकाल टिकणार आहे. त्याच्यामध्ये ती जी पा दीर्घोत्तरीची प्रश्नांतराची जी पाठांतराची जी सवय होती ती पूर्णपणे निघून जाता जाणार आहे. स्म स्मरणशक्तीवर नव्हे तर आपल्या वेगवेगळ्या अनुभव आणि कृतींवर देखील आपल्याला ही शिक्षण पद्धती ठेवायची आहे आणि नवीन जगाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. धन्यवाद.
मी सौ वीणा विठ्ठल काडगे. माझ्या शाळेचं नाव आहे रामदास नरसय्या इप्पाकाल प्राथमिक शाळा. आज अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षण वर्गात जे काही ट्रेनिंग चालू आहे त्याबद्दल मी माझं व्य मत व्यक्त करीत आहे. सर्वात प्रथम मी हे सांगू इच्छिते की पूर्वीच्या ज्या सर्व धारणा एक शिक्षक म्हणून माझ्या मनात होत्या त्या सर्व धारणा आता.
आम्ही सोडून दिलेल्या आहेत. त्या जसं एखाद्या बंद बाटलीवरचं बूच काढल्यानंतर त्यामध्ये नवीन द्रव भरता येतो, नवीन वस्तू, नवीन गोष्टी भरता येतात, त्याप्रमाणे आम्ही आमच्या मनातील सर्व धारणांचा त्याग केलेला आहे आणि मुलांना आव्हान देता देता आम्हीसुद्धा ह्या नवीन शिक्षण व्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे आणि ते आव्हान आम्ही आता स्वीकारलेलं आहे. ह्या प्रशिक्षण वर्गातून मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे स्वतः कामाचा ताण न घेता, मुलांनासुद्धा ताण न देता आनंददायी पद्धतीनं समाधान वाटणारं काम कसं आपण करावं आणि मुलांकडनं करून घ्यावं हे मला आता छान कळालेलं आहे. आणि यासाठी मी या प्रशिक्षण वर्गातल्या सर्व अध्यापकांचं, मला मार्गदर्शन करणाऱ्या सुलभकांचं मी खूप खूप आभार मानत आहे. धन्यवाद.